maharashtra त पुढच्या महिन्याभरात तब्बल 23 नेत्यांना आमदारकीची लॉटरी लागू शकते. आता यात कोणाकोणाला संधी मिळणार याची चर्चा रंगली आहे. या 23 जागांसाठी अनेकांनी जोरदार फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे, तर अनेक जण आपली आमदारकी कायम राहील यासाठी देखील प्रयत्न करतायत. पाहुयात या 23 आमदारांचं गणित कसं आहे, कोणाला संधी कोणाकडून मिळू शकते. राज्यात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक लागली आहे. आमदारांमधून विधान परिषदेवर निवडून जाणारे 11 सदस्य हे जून महिन्यात निवृत्त होत आहेत. त्याआधीच 12 जुलै रोजी 11 जागांसाठी निवडणूक होते. यापैकी भाजपचे 5, शिवसेना राष्ट्रवादीचे प्रत्येकी 2-2, काँग्रेसचा 1 तर ठाकरे आणि पवारांचा मिळून 1 असे अंदाजे 11 आमदार निवडून येऊ शकतात. संख्याबळाचा विचार करता महायुतीकडे 203 आमदार आहेत, तर मविआकडे 69 आमदार आहेत. जर ही निवडणूक झालीच तर महायुतीचे 8 तर मविआचे 2 आमदार हे निवडून येऊ शकतात असा अंदाज आहे. त्यामुळे 11व्या जागेसाठीच दोन्हीकडून रस्सीखेच होऊ शकते. 2 वर्षांपूर्वी झालेल्या विधान परिषद निवडणुकीत संख्याबळ कमी असतानाही भाजपने आकड्यांचा खेळ जुळवत अधिकचा उमेदवार निवडून आणला होता. यावेळी सुद्धा तसं काही होतं का याकडे लक्ष असेल. दुसरीकडे मविआकडून देखील एक अतिरिक्त उमेदवार रिंगणात उतरवला जाऊ शकतो. शिंदे आणि अजितदादांच्या आमदारांना गळाला लावण्याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा नक्की असेल, त्यात काही वावगं नाहीये. उद्धव ठाकरेंनी तर अधिकचा उमेदवार देणार असं सांगितलंय आणि फोडाफोडीचे संकेत देखील दिलेत. या निवडणुकीत गंमत येईल असंही म्हणालेत. आता या 11 पैकी भाजपकडून कोणाला संधी दिली जाते त्याकडे सर्वांचं लक्ष असेल. लोकसभेत पराभूत झालेल्या पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे यांचं नाव भाजपकडून आघाडीवर आहे. दुसरीकडे जे निवृत्त होत आहेत त्या महादेव जानकरांचंही नाव चर्चेत आहे. शिवाय भाई गिरकर, निलय नाईक यांना पुन्हा संधी मिळते का याकडे लक्ष असेल. काही नवीन चेहरे भाजपकडून दिले जाण्याचीही शक्यता आहे. दुसरीकडे शिंदेकडून मनीषा कायंदे निवृत्त होत आहेत, पुन्हा त्यांना संधी मिळते का की नवीन चेहरा येतो. अजित पवारांकडून राजेश विटेकर हे नाव चर्चेत आहे. ठाकरे आणि पवार मात्र यावेळी दोघांचा मिळून एक उमेदवार देतात की 2 उमेदवार रिंगणात उतरवतात, त्यावर निवडणुकीची खरी गणित अवलंबून आहेत. काँग्रेसचा एक आमदार निवडून येतोय, त्यात नसीम खान हे नाव चर्चेत आहे. मुस्लिम चेहरा काँग्रेसकडून दिला जाऊ शकतो असं बोललं जात आहे. काँग्रेसची अतिरिक्त मतं मात्र कुणाला जातात त्यावर देखील बरीच गणितं अवलंबून आहेत. अशा प्रकारे 23 ते 24 आमदारांचा कोटा असलेली ही निवडणूक कशी होते, कोणत्या 11 जणांना संधी मिळते त्याकडे सर्वांचं लक्ष असेल. दुसरीकडे विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची निवडही लवकरच केली जाऊ शकते अशी चर्चा आहे. कोर्टात यावर सुनावणी सुरू आहे. 4 जुलै रोजी यावरच महत्त्वाची सुनावणी कोर्टात होणार आहे. या सुनावणीत काहीतरी ठोस निर्णय घेतला जाऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. त्यामुळेच राज्यपाल नियुक्त 12 आमदारांमध्ये आपला नंबर लागावा यासाठी फिल्डिंग लावली जाते. महायुतीचं सरकार आल्यामुळे साहजिकच आहे सरकारकडून भाजप, शिंदे आणि राष्ट्रवादीच्या मर्जीतील लोकांची वर्णी या ठिकाणी लागणार आहे. आता यात 4-4-4 असं जागा वाटप होतं की इथेही भाजपकडून जास्त वाटा मागितला जातो, ते पाहणं महत्त्वाचं आहे. राज्यपाल नियुक्त जागांवर मात्र मविआला कसलीच संधी नसेल यात काही शंका नाहीये. शिवाय लोकसभेचा निकाल पाहता पुन्हा maharashtraत भाजपची सत्ता येईल का यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधीच या 12 नियुक्त्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूण 23 आमदारांची लॉटरी महिन्याभरात maharashtraत लागू शकते. यात सर्वाधिक फायदा महायुतीचा होईल यात शंका नाहीये. साधारणतः 23 पैकी 20 आमदार महायुतीचे असू शकतात. त्यातही भाजपला त्याचा सर्वाधिक फायदा होऊ शकतो. भाजपचे 9 ते 10 आमदार या दोन निवडणुकीत निवडून येऊ शकतात असं चित्र आहे. आता आकड्यांचा खेळ कोण करतं, कोणाला किती फायदा होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि विधान परिषदेच्या 11 जागांसाठी जी निवडणूक होते त्यात उद्धव ठाकरे म्हणाले तसं काही फोडाफोडी होते का, शिंदे आणि अजितदादांकडून काही आमदार पवार आणि ठाकरेंकडे शिफ्ट होतात का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र भाजप जो सध्या बॅकफूटवर आहे ते 9 ते 10 जागा निवडून आणू शकतात, ते कोणाला संधी देतात, पंकजा मुंडेंचं पुनर्वसन होतं का याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. पण या निवडणुकांविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, आठवणीने सबस्क्राईब करा.